मी सकाळी करून बसलोय, नुसतं घराघरा फिरत.
हा, मी सत्यवान हरिदास भातलवंडे, राहणार दहिफळ, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद या गावचा रहिवासी आहे. मी सकाळी धाराशिवला आलेलो आहे माझ्या पुतणीचं ॲडमिशन करण्यासाठी. आणखीन पण ॲडमिशन झालेलं नाही. असे माझ्यासारखे कित्येक पालक इथं आलेले सकाळपासून, ज्यांचे जनावरं वगैरे शेतात बांधून आहेत, तरी पण अजून त्यांचं ॲडमिशन इथं झालं नाही. सकाळपासून फक्त दोनच ॲडमिशन झालेले आहेत. सतत ही तुमची वेबसाईट सतत बंद चालू बंद चालू, नेटचा प्रॉब्लेम, सर्व्हर डाऊन ही चाल सतत चालू आहे. आणखीन बी बऱ्याच पालकं इथं तशीच गर्दी करून उभा आहेत. कुणाचं हे ॲडमिशन अजून जा म्हणजे रजिस्ट्रेशन झालेलं नाही.
तुम्हाला काय वाटतं?
तर पहिलं होतं ऑफसाईट, म्हणजे ऑफलाईनचं होतं ते बरं होतं, पटकन ज्याला पाहिजे तिथं ॲडमिशन करता येत होतं.
सक ते सकाळपासून बसलं बसलो म्हणजे काय ते फॉर्म भरलं, थोडं फॉर्म भरलं पण पैसे पेमेंट झालं म्हणजे पेमेंट कटलेलं आहे. तर पावसा पाण्यात काम भरून सकाळपासून बसलेलं आहे. सकाळी जेवण नाही का नाही, तसंच तर काय ते काम भरून चार पाच दिवस तसे हे हेलपाटं मारावं लागेल.
महाराष्ट्र शासनाने जे अकरावीचे ॲडमिशनचे जे ऑनलाईन जे प्रोसिजर जे तयार केलेली आहे, याच्यामध्ये पालकांची जास्त हेळसांड होताना होताना दिसत आहे. आणि या हेळसांडीमुळे एक दिवस नाही म्हणता आज पहिलाच दिवस असताना पेमेंटसाठी प्रोसिजर होत नाही आहे किंवा जे झालेले आहेत, जे फॉर्म भरलेले आहेत ते सुद्धा पूर्णपणे डि डिलेट होत आहेत. आणि त्यामुळं सकाळपासून हे इथं सर्वजण जमा आहोत आम्ही, तरी ॲडमिशन काय होत नाही आहेत. तरी शासनाने परिपूर्ण लक्ष द्यावं असं मी एक पालक म्हणून शासनाला विनंती करतो.
आम्ही इथे सकाळी अकरा वाजल्यापासून थांबलो आहे, तरी पण साईड ओपन होत नाहीत. ओपन झाले तरी पेमेंट होत नाही आहे. पेमेंट पेमेंट जरी दुसऱ्या फोनवरून केलं तरी ते फेल दाखवत आहे. फक्त आमची शासनाला एवढीच विनंती आहे की ते तसं का होतं का होत आहे याचं कारण सांगावं आणि ते तसं होऊ नये यासाठी प्रयत्न करावे. आमचे सगळे कॉलेजचे वगैरे फॉर्म वगैरे इथे अडकून पडलेले आहेत.
सकाळी दहा वाजता आलेलो तरी आमच्या मुलीचं ॲडमिशन होत नाही. सक आठ दहा जनावर आहे ती घरी, ते पाणी वरण करायचं सध्या होऊन आम्ही आलेलो. साईट चालना गेली आहे, ॲडमिशन साईट पेमेंट होत नाही, त्याच्यामुळं ह्या कारणामुळं ही साईट चालना गेली आहे. आता पाच वाजत आले.
आजपासून अकरावीचं प्रवेश रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे, परंतु सकाळपासून पाहिलं तर बरेच पालक या ठिकाणी या कॉलेजमध्ये आले आहेत रजिस्ट्रेशन करण्यासाठी आणि या साईडवरती एवढा लोड असल्यामुळं ती व्यवस्थित या ठिकाणी रजिस्ट्रेशन होत नाही. बरेच पालकाची तक्रार आहे आणि प्रोसेसमुळं बरेच पालक या ठिकाणी गोंधळात आहेत. ऑनलाईन पेमेंट केलं तरीसुद्धा ऑनलाईन पेमेंट होत नाही आणि ज्यांचे झालेले आहेत तर त्यांचेसुद्धा बरेच लोड घेऊन असे व्यवस्थित प्रोसिजर कंप्लीट होत नसल्यामुळं बरेच पालक या ठिकाणी नाराज आहेत या प्रोसेसमुळं. तरी शासनाने अशी ही व्यवस्था करण्यापेक्षा जी ऑफलाईन पूर्वीची होती ती जर चालू केली तर अधिक उत्तम राहील, अशी मी शासनाला विनंती करतो.
काय व्हायला लागलं आहे की याच्यामध्ये विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन करत असताना की विद्यार्थ्याचं पेमेंट व्हायला लागले आहेत किंवा कटायला लागले आहेत किंवा कटल्यानंतरसुद्धा त्याचं लॉग इन होईना झाले आहेत किंवा I D पासवर्डमध्ये जनरेट होताना एरर यायला लागले आहेत, अशा सगळ्या काही गोष्टी आहेत. त्यामुळे विद्यार्थी नाहक त्रास होत आहे.